देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
हेची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्त्यासु द्यावे समाधान. वाहिल्या उद्वेग दुःखची केवळ, भोगणे ते फळ संचिताचे, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्त्यासु द्यावे समाधान. तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवा पायी, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्त्यासु द्यावे समाधान. विठ्ठल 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 विठ्ठल. समचरण सरोजम सांद्र नीलांबुधाभम जगन निहित पाणीं मंडनम मंडनानां तरुण तुलसीमाला कंदरम कंजनेत्रम सदय धवलहासं विठ्ठलं चिंतयामि. पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
दुसरे चरण संताचे या,
त्यांच्या कृपा
जाणे कथेचा विस्तारू,
त्यांच्या कृपा जाणे कथेचा विस्तारू,
बाबाजी सद्गुरु दास तुका,
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संताचिया, त्यांच्या कृपा जाणे कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, अद्यत्रय जननी देवाचिया. जयांचे केले स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची बंधू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारुन आता. प्रतिष्ठान गोदावरीचा निवासी, असा भक्त आवडे जो श्री हरीसी, तया ठविता थोर आल्हाद चित्ता, नमस्कार माझा श्री सद्गुरु एकनाथा. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सचितानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. मस्तक हे पायावरिया,
वारकरी संताचिया, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, मस्तक हे पायावरिया, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, वारकरी
हेची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ते असू द्यावे समाधान. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता म्हणजे निरूपणाकरता चिंतनाकरता निवडलेला अभंग महाराष्ट्र भूषण संतहृदय सम्राट वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे असणारे देहू गावातील सुप्रसिद्ध साधू छत्रपती शिवाजी महाराजांच्या आद्यगुरु श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय आणि तुकोबारायांचा चार चरणाचा सुप्रसिद्ध असा अभंग असून आजच्या अभंगात श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय खऱ्या भक्तीचं स्वरूप प्रतिपादन करतात. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
अभंगाला, कीर्तनाला, सेवेला सुरुवात, प्रारंभ, आरंभ करण्यापूर्वी अल्पसा पर्याय द्यायचा तोपैकी असा: अखिल कोटी ब्रह्मांड नायक षडगुण ऐश्वर संपन्न रुक्मिणी प्राण संजीवन जगत आधार पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या असीम आघात कृपेद्वारा मुक्त कैवल्य तेजोनिधी ज्ञानियांचे राजे साधकाचे मायबाप योग्याची माऊली अनाथाची माय विश्वमाऊली ज्ञानोबाराय अखिल विश्वाच्या परमार्थ उदरामध्ये व्याप्त असलेले तत्वज्ञ संत श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय आदी करून संत महंत भाविक सर्वांच्या पवित्र प्रमुख उपस्थितीमध्ये समापन होत असलेला आपला हा कीर्तन महोत्सव साधू संतांच्या विचाराच्या परिपक्वतेच्या दिशेने आपल्या जीवनाची दीर्घकाळ वाटचाल करणारे तुम्ही देवरूप श्रोतृवर्ग, संत वाङ्मयाने आपलं जीवन फुलवणारे किंबहुना कृतार्थ करणारे तुम्ही थोर मंडळी या पवित्र कीर्तनाकरता उपस्थित आहात. सर्वांच्या चरणी सर्वप्रथम विनम्र भावे अभिवादन करतो. काळजी करू नका, थोडं कीर्तन करणार, गोड कीर्तन करणार, शॉर्ट बट शूट, थोडं कीर्तन करणार पण गोड कीर्तन करणार. गायन आणि वादन कीर्तनामध्ये काय असावं? नाद ब्रह्म आणि नामब्रह्म एकत्र आल्यानंतर कीर्तनामध्ये समोर परब्रह्म उभा राहतो, म्हणून या गोष्टीची गरज आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
गाणारे वाजवणारे भरपूर भेटतात, काही ठिकाणी साथ नसती, नुसती साडेसातीच असते. पण या ठिकाणी सुंदर अशा प्रकारचं नियोजन, सर्व मंडळी महाराज मंडळी या ठिकाणी आलेत, आनंदाची गोष्ट आहे. काही गातात बाबा, काही गातात पोटाकरता गातात, काही गातात नोटाकरता गातात, पण आमचे हे सगळे वारकरी पंढरपूरच्या विठोबा करता गातात, पंढरपूरच्या विठोबा करता गातात. आनंदाची गोष्ट अशी आहे, आज या मालिकेमध्ये कीर्तन सेवा करण्याचा योग आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर शिवचरित्र करत करत फिरत आलो आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये, पण योगायोगाने आज या ठिकाणी मला संधी मिळाली आणि त्या संधीचं मी सोनं करणार आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
सेवेकरता घेतलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. या अभंगात जगद्गुरु तुकोबाराय खऱ्या भक्तीचं स्वरूप प्रतिपादन करतात. या अभंगाचा सरळ सरळ भावार्थ असा आहे, ह्या कलियुगामध्ये 42 वर्ष जगद्गुरु तुकोबाराय राहिले, 42 वर्ष परमार्थ केला, आजपर्यंत परमार्थ केला, पण एकच सांगतो देवा पांडुरंगा परमेश्वरा, असं दिसू नये जना ऐसे करीत नारायणा. तुकोबारायांना असं म्हणण्याची का पाळी आली? त्याचं एकमेव उत्तर आहे, ह्या कलियुगामध्ये उंच मानेनं फक्त पापीच माणूस जगू शकतो, पुण्यवानाला जगण्याचा अधिकार नाही. Estate is equal to estate or no estate and no cash. Jagadguru Tukobaraya म्हणले संपत्ती अधिक संपत्ती किंवा संपत्तीही नाही आणि पैसाही नाही, मी सर्व गोष्टीचा त्याग केलाय, परिपाक केलाय. काही साधकांनी जगद्गुरु तुकोबारायांना प्रश्न केला, महाराज भंडारा भामचंद्र घोराडेश्वर तुम्ही भजनावर तर जातात, कशा करता जातात? जगद्गुरु तुकोबारायांनी फार मार्मिक उत्तर दिलं. तुकोबाराय म्हटले, मी भंडारा भामचंद्र डोंगरावरती भक्ती करण्याकरता जातो, हातामध्ये टाळ चिपळा विणा घेऊन रात्रंदिवस त्या पांडुरंगाची भक्ती करतो. परत ते साधक विचारू लागले, तुकोबाराय तुम्हाला संसार नाही का? तर तुकोबाराय म्हणतात, मी संसाराची संपूर्ण माया काढली आणि भगवंताच्या चरणी समर्पित केली, हेची थोर भक्ती आवडते देवा. दुसऱ्या चरणात जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, ठेविले अनंत तैसेची राहावे, चित्ते असू द्यावे समाधान. अनंत नाम परमात्म्याने आपल्याला जसं ठेवलं त्या पद्धतीने आपलं जीवन असावं आणि चित्तामध्ये समाधान ठेवावं. उद्वेग करत बसायचं नाही. उद्वेग जर केला, उद्वेग शब्दाचा अर्थ आहे चिंता, काळजी, हुरहुर करत बसायचं नाही, कारण त्यामध्ये आपण काहीच बदल करू शकत नाही. सुख दुःखाचे भोग हे भोगूनच संपल्या जातात, त्यात आपण काही बदल करू शकत नाहीये. मग काय करायचं? तर तुम्ही आम्ही सर्वांनी काय करायचं? तुका म्हणे घालू तयावरी भार आणि वाहू हा संसार. सर्व संसाराचा भार देवाच्या चरणी अर्पण करायचा आणि वाहू हा संसार देवापायी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
अभंगाचा सरळ सरळ भावार्थ सांगितला. जर कुणाच्या लक्षात नाही आला परत रिपिटेशन करतो, ऐका. अगदी सोप्या पद्धतीचा भावार्थ सांगतो, ऐका. कसं नाण्याला दोन बाजू असतात, पहिली छापा असते आणि दुसरी काटा असते. ए पॉझिटिव्ह असतो, बी पण पॉझिटिव्ह असतो. हेची थोर भक्ती आवडते देवा, लक्ष द्या, संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, हेची थोर भक्ती. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ते असू द्यावे समाधान, हेची थोर भक्ती. वाहिल्या उद्वेग दुःखची केवळ, भोगणे ते फळ संचिताचे, हेची थोर भक्ती. आणि तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवापायी, हेची थोर भक्ती. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हे शरीर, मानवी शरीर मिळालंय आपल्याला काहीतरी करण्याकरता. या शरीराने जर ठरवलं तर हे शरीर स्वर्गाला जाऊ शकतं. या शरीराने जर ठरवलं तर हे शरीर वैकुंठाला जाऊ शकतं. या शरीराने जर ठरवलं तर हे शरीर कैलासाला जाऊ शकतं. आणि ऐका ना, या शरीराने जर ठरवलं तर हे शरीर नरकाला देखील जाऊ शकतं. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल Vitthal Vitthal Vitthal
मानवी शरीर म्हणजे आपल्याला मिळालेलं एक जंक्शन स्टेशन आहे. भगवंताने आपल्याला 3.5 हाताचा नरदेह दिलाय, हा त्याच्या भक्ती करता दिलाय. हे सकल इंद्रिय भगवंताने दिलेत आपल्याला. हात दिलेत, पाय दिलेत, डोळे दिलेत, तोंड दिलं भगवंताने त्याची भक्ती करण्याकरता दिले. भगवंताने तोंड दिलं कशाकरता दिलंय? गोड बोलण्याकरता, त्याचं भजन करण्याकरता, नामस्मरण करण्याकरता. म्हणून माणसाने थोडं बोललं पाहिजे, हळू बोललं पाहिजे. काही काही असं बोलतात, त्यांचं बोलणं ऐकून असं वाटतं गिरणीचा भोंग्यात चालू झाला का काय. विठ्ठल विठ्ठल.
Vitthal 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 Vitthal.